ग्रामपंचायत म्हणजे ग्रामीण भारताच्या लोकशाहीची पहिली पायरी. गावचा विकास, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, रोजगार अशा अनेक महत्त्वाच्या प्रश्नांचा केंद्रबिंदू म्हणजे ग्रामपंचायत. मात्र वर्षानुवर्ष ग्रामपंचायतीच्या कामकाजाबाबत पारदर्शकतेचा अभाव, माहिती मिळण्यात होणारा विलंब तसंच प्रशासन आणि ग्रामस्थांमधील दरी ही मोठी समस्या आहे. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या पंचायत राज मंत्रालयानं सुरू केलेलं मेरी पंचायत ॲप हे ग्रामीण प्रशासनासाठी मैलाचा दगड ठरणार आहे. मेरी पंचायत उपक्रमामुळे ग्रामपंचायतीचा संपूर्ण कारभार डिजिटल माध्यमातून सर्वसामान्य ग्रामस्थांपर्यंत पोहोचणार आहे. ग्रामपंचायतीला मिळणारा निधी, तो कुठल्या कामासाठी खर्च झाला, कोणती विकास कामं सुरू आहेत, कोणती प्रस्तावित आहेत, ग्रामसभेचे ठराव काय आहेत याची सविस्तर माहिती एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे. त्यामुळं काम झालंय की नाही हे पाहण्यासाठी कार्यालयाचे उंबरठे झिजवण्याची गरज आता राहणार नाही. तसंच ग्रामपंचायतीच्या प्रत्येक निर्णयावर, प्रत्येक कामावर ग्रामस्थ थेट नजर ठेवू शकणार आहेत. त्यामुळे भ्रष्टाचार, निधीचा अपव्यय किंवा माहिती लपवण्याचे प्रकार कमी होण्यास मदत होईल. तसंच ग्रामस्थांना आपली तक्रार, सूचना किंवा अपेक्षा थेट नोंदवण्याची सुविधा मिळाल्यानं लोकसहभाग वाढणार आहे. या ॲपच्या माध्यमातून ग्रामपंचायतीमध्ये किती सदस्य आहेत, ग्रामपंचायतीनं एकूण किती समित्या स्थापन केल्या आहेत, समित्यांचे अध्यक्ष कोण आहेत, नोटीस बोर्डच्या माध्यमातून किती सूचना नागरिकांना दिल्या आहेत, ग्रामपंचायतीची एकूण बँक खाती किती आहेत, कोणत्या कामासाठी किती निधी खर्च झाला, गावातील पाण्याचे स्रोत, नळ कनेक्शन किती आहेत याची माहिती मिळणार आहे. मेरी पंचायत ॲप उपक्रमामुळे ग्रामपंचायतीचा संपूर्ण कारभार डिजिटल माध्यमातून सर्वसामान्य ग्रामस्थांपर्यंत पोहोचणार आहे.